तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. माझं नाव vishal vidhate. स्क्रीनमध्ये तुम्ही पाहताय अपडेटेड Renault Kiger. ह्या गाडीचं फेसलिफ्ट जे आहे ते आज भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेले आहे. 6,29,000पासून या गाडीची जी बेस मॉडेलची किंमत आहे ती सुरू होते एक शोरूम आणि 11,29,000 टॉप मॉडेलची जी किंमत आहे ती असणार आहे. दोन पेट्रोल इंजिनचे ऑप्शन देण्यात आलेले आहेत. 1 लिटरचं टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आणि 1 लिटरचं नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन. इथे जर पाहिलं फ्रंट प्रोफाईलमध्ये तुम्हाला ओव्हरऑल ग्रिल जर पाहिली, एक नवीन ग्रिल तुम्हाला इथे पाहायला भेटते. सोबतच नवीन रेनॉल्टचा जो लोगो आहे हा इथे आलेला आहे आता. त्यानंतर बंपर जर पाहिला हा देखील रिवाईज करण्यात आलेला आहे. ओव्हरऑल एक स्पोर्टी जे कॅरेक्टर हे तुम्हाला इथे पाहायला भेटतं. त्यानंतर इथे जर आपण आलो तर आईस क्यूब 3 LED जे आईस क्यूब आहेत ते इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. LEDमध्ये आहे, 2 लो बीम एक हाय बीममध्ये तुम्ही यूज करू शकता. सोबतच फोग लॅम्प अगेन तुम्हाला LEDमध्ये इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. या गाडीमध्ये काही काही जे ॲक्सेसरीज आहेत त्या देखील आता इथे ॲड करण्यात आलेले आहेत. बाकी DRL तुम्हाला इथे मिळून जातात आणि टर्न इंडिकेटर देखील इथे डेडिकेटेड तुम्हाला देण्यात आलेले आहेत. आपण इंजिन ऑप्शन एकदा पाहून घेऊया. आता मला असं वाटत होतं बरं का, या गाडीमध्ये जो CNG fuel option आहे हा रेनॉल्ट देईल, बट इथे कुठलाही जो CNG fuel option आहे हा देण्यात आलेला नाही आहे. नॅचरल ॲस्पिरेटेड पेट्रोल इंजिन ज्याची पॉवर फिगर तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, प्लस टर्बोचार्ज जे पेट्रोल इंजिन आहे त्याची देखील तुम्ही जी प्राइसिंग आहे ती पाहू शकता. आणि एक चांगली गोष्ट काय माहिती का, तुम्ही जर टर्बो CVT घेत असाल तर त्याची जी किंमत आहे ती 9,99,000पासून, जो की माझ्या मते ज्यांना कोणाला थोडंसं स्पोर्टी इंजिन पाहिजे, चांगला परफॉर्मन्स पाहिजे, त्यांच्यासाठी ही गाडीचा जो ऑप्शन आहे नक्कीच होऊन जातो. त्यानंतर साईड प्रोफाईलवरती येऊया आपण. इथे जर पाहिलं दुसरा चेंजेस जर पाहिला साईड प्रोफाईलमध्ये तर नवीन 16 इंचचे जे अलॉयचं डिझाईन हे तुम्हाला पाहायला भेटतं. ब्रेक कॅलिपर हे रेडमध्ये इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. अगेन 205 mmचा जो ग्राउंड क्लिअरन्स हा इथे तुम्हाला पाहायला भेटतो, गाडीमध्ये ऑफर केलेला आहे. सोबतच ही जी फूटस्टेप ही ॲक्सेसरीजचा पार्ट असणार आहे, किंवा हा जरी पार्ट पाहिला हा सुद्धा ॲक्सेसरीजचा पार्ट असणार आहे. रूफ रेल्स आहे, फंक्शनल आहे, त्याच्यावरती तुम्ही 50 किलोपर्यंत जे साहित्य आहे ते ठेवू शकता. बाकी साईड प्रोफाईलमध्ये असंच काही मेजर चेंज तुम्हाला पाहायला मिळणार नाही आहे. आपण रिअर प्रोफाईल चेक करूया. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर फ्रंटमध्ये मला तुम्हाला एक चेंजेस सांगायचा राहून गेला की 360 डिग्री कॅमेराचं फीचर आलेलं आहे. सो फ्रंट साईडला तुम्हाला कॅमेरा देखील मिळून जातो. रेन सेन्सिंग वायपर, ॲटो हेडलॅम्पचं जे फीचर आहे ते सुद्धा या गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. रिअर प्रोफाईलमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला ओव्हरऑल असं काही जी जी डिझाईन आहे पाहायला भेटतं. हा जर पाहिला ॲक्सेसरीचा पार्ट असणार आहे, बट मी काही बी रोल टाकतो ज्याच्यामध्ये तुम्ही ॲक्च्युअलमध्ये गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा पाहू शकता. नवीन बंपर इथे तुम्हाला पाहायला भेटतो जो की चांगला आहे. आणि मागच्या साईडला जर पाहिलं 3 रिव्हर्स पार्किंग सेन्सर तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत आणि रिव्हर्स कॅमेरा जर पाहिला तर तो इथे देण्यात आलेला आहे. बूट स्पेस अगेन या गाडीमध्ये बूट स्पेस जवळपास 405 लिटरचं देण्यात आलेलं आहे. सो स्पेस देखील चांगला आहे, चांगल्या पद्धतीने तुम्ही काही तुमचं मटेरियल असेल ते ठेवू शकता. अगेन इथे तुम्हाला R14 साईजचा जो स्पेअर व्हील आहे हा इथे देण्यात आलेला आहे.
ओके, आता रेनॉल्ट म्हटलं की स्टोरेज स्पेस आहे. तुम्ही चारही डोअरमध्ये एक एक लिटरची बॉटल ठेवू शकता. इथे जर पाहिलं, इथे देखील चांगला जो स्पेस आहे हा देण्यात आलेला आहे, बट हा कूलिंग नाही आहे. इथे देखील मोठा जो ग्लव बॉक्स आहे हा तुम्हाला मिळून जातो, जो की माझ्या मते चांगला आहे. आणि I think याला आहे ना, ओके, कूलिंगचा जो ऑप्शन आहे हा सुद्धा देण्यात आलेला आहे. तर तुम्ही काही तुमचे कोल्ड्रिंक्स वगैरे असेल ते कूल देखील ठेवू शकता. आता आतमध्ये चेंजेस जर पाहिले तर जे डॅशबोर्डचं डिझाईन आहे ते ॲज it is आहे, बट इथे कलर कॉम्बिनेशन वेगळं केलेलं आहे. तुम्ही जर पाहिलं, इथं थोडं सिल्वर ब्लॅक, इथे थोडं beige colour, black colour. So तो जो एक थोडासा प्रीमियमनेस देण्याचा जो प्रयत्न आहे तो केलेला आहे. 8 इंचेची जी स्क्रीन आहे, जी की आधी देखील यायची, ती देखील इथे देण्यात आलेली आहे. व्हेंटिलेटेड सीट, येस, फ्रंट दोन जे व्हेंटिलेटेड सीट्स आहे हे तुम्हाला मिळून जातात. त्याचे कंट्रोल इथे देण्यात आलेले आहेत. फिजिकल बटन आहे बरं का. नॉर्मली आता कार कंपनीज फिजिकल बटन देत नाही, बट इथे रेनॉने चांगल्या पद्धतीने दिलेले आहेत. इथे तुम्ही टेम्परेचर फॅन सेट करू शकता, टेम्परेचर सेट करू शकता, ACचे डायरेक्शन असेल. इथे देखील स्पेस आहे. वायरलेस चार्जर तुम्हाला आता ह्या गाडीमध्ये, ह्या मॉडेलमध्ये, टॉप मॉडेलमध्ये मिळून जातो. इको, नॉर्मल आणि स्पोर्ट्स मोड जे आहेत इथे देण्यात आलेले आहेत. मॅन्युअल गिअर बॉक्समध्ये गाडी असणार आहे. सो CVT देखील घेऊ शकता आणि नॉर्मल जो मॅन्युअल गिअर बॉक्स हा देखील घेऊ शकता. ओव्हरऑल इथे स्लायडर देखील देण्यात आलेलं आहे आणि खाली स्पेस देखील चांगला आहे बरं का. जबरदस्त स्पेस आहे, खूप चांगला स्पेस आहे. इथे जर पाहिलं, इथे देखील तुम्ही हा ओपन करू शकता. म्हणजे तुम्ही पाहू शकता ओव्हरऑल किती जो स्पेस आहे हा इथे होऊन जातोय, जो की माझ्या मते जे स्टोरेज स्पेसेस आहे ते चांगल्या पद्धतीने इथे देण्यात आलेले आहेत. सीट्स जर पाहिलं, कुशन चांगलं आहे. याला होल्ड करण्यासाठी जर पाहिलं तर चांगलं जे मटेरियल आता सध्या तर वाटतंय. इलेक्ट्रॉनिक IRVM तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेलं आहे. इथे एक जी व्हेनिटी मिरर आहे ती देखील तुम्हाला मिळून जाते. सेफ्टीचा जर विषय आला तर 6 एअरबॅग आता ह्या गाडीमध्ये स्टँडर्ड करण्यात आले आहेत. ESP असेल, हिल होल्ड असेल, ट्रॅक्शन कंट्रोल असे जे फीचर्स आहेत हे तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेले आहेत. Then okay, जे स्टेअरिंग आहे हे तुम्ही टिल्ट ॲडजस्ट करू शकता आणि लेदरेट कवर आहे. इथे तुम्हाला नवीन रेनॉल्टचा जो लोगो आहे हा पाहायला भेटतो. क्रूज कंट्रोल आहे. Then मीडियाचे जे कंट्रोल आहे तुम्ही इथनं कंट्रोल करू शकता. सेकंड रोमध्ये जर पाहिलं तर इथे देखील रेनॉल्ट कायगरमध्ये आधीपासूनच तुम्हाला जो स्पेस आहे हा काही कमी नव्हता. इथे देखील चांगला स्पेस तुम्हाला ऑफर करण्यात आलेला आहे. इथे जर पाहिलं, फ्लॅट फ्लोअर तुम्हाला मिळून जातो. रिअर AC veins आहे, कप होल्डर आणि आर्मरेस्ट इथे तुम्हाला मिळून जातो. एक मोबाईल ठेवण्यासाठी जागा देखील देण्यात आलेली आहे. 3 पॉईंट सीट बेल्ट देखील तुम्हाला मिळून जातो, जो की चांगले आहे. आणि ओव्हरऑल हे जे मटेरियल आहे ना सीटचं, जे लेदरेट अपहोल्स्ट्री आहे ते सुद्धा एक प्रीमियम जो फील आहे तुम्हाला देतं. इथे जर पाहिलं, जो हेडरेस्ट आहे हा दोन पॅसेंजरसाठी देण्यात आलेला आहे. थर्ड रोसाठी कुठलाही जो हेडरेस्ट हा देण्यात आलेला नाही. इथे तुम्हाला 12 वोल्टचा पॉवर सॉकेट मिळून जातो. रिअर साईडला टाईप सीचे जे फास्ट चार्जिंगचे पोर्ट आहे, I think ते असायला पाहिजे होते. AC veins आहे, इथनं तुम्ही फॅन फ्लो ॲडजस्ट करू शकता. इथे मॅगझिन होल्डर आहे आणि लाईट जर पाहिली तुम्हाला मिळून जाते इथं.
ओके, आता तर सध्या हे बंद आहे, पण ठीक आहे, I think light LED मध्ये असणार आहे. ओके, तर मित्रांनो, आता रेनॉल्ट कायगरचं फेसलिफ्ट तर भारतीय मार्केटमध्ये लॉन्च करण्यात आलेलं आहे. बट गाडीमध्ये जर पाहिलं ना, जे चेंजेस आहेत ते welcome आहेत, बट अजून देखील काही चेंजेस जे आहेत ते असायला पाहिजे. जसं की सनरूफ गाडीमध्ये कंपनीने ऑफर करायला पाहिजे होता, कारण की ह्या सेगमेंटमध्ये लोक सनरूफची भरपूर मागणी करतात. दुसरी गोष्ट अशी की CNG fuel option द्यायला पाहिजे होता. जसं की निसान मॅग्नाइटमध्ये जर पाहिलं, रेट्रोफिटिंग CNG ते देतात, प्लस त्याच्यावरती वॉरंटी देखील देतात. तसं आता रेनॉल्टने जे आहे ते काही डिक्लेअर केलेलं नाही आहे. आणि सोबतच आतमध्ये जर पाहिलं ना, टाईप सी फास्ट चार्जिंगची जी USB type A असेल किंवा टाईप सी अशी कुठलीही पोर्ट दिलेली नाही, जो की आत्ता जर पाहिलं तर लोक त्या फीचर जे आहे ते भरपूर मागणी करतात. किंवा मला देखील जर लॉंग जर्नीला जायचं असेल तर ऑन the way माझे गॅजेट जे आहे ते फास्ट USB किंवा टाईप सी असेल त्याने आपण चार्ज करू शकतो. हा 12 व्होल्टचा पॉवर सॉकेट आहे, बट त्याच्यासाठी तुम्हाला एक्स्ट्रा चार्जर घ्यावा लागतो. Then मग तुम्ही अटॅच करून तो जो चार्जिंगची प्रोसेस ती सुरू करू शकता. सो माझ्यामते असे काही फीचर जे आहेत ही गाडी मिस करते. बाकी ओव्हरऑल डिझाईन वगैरे जर पाहिलं तर चांगलं जे चेंज आहे कंपनीने केलेलं आहे. बाकी या गाडीचा फुल जो रिव्ह्यू हा देखील तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सो भेटूया पुढच्या असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.